दुपारपासून कार्यकर्त्यांचे किंवा सामान्य लोकांचे फोन आले की कुणाची दुकान फुटते, कुणाचं घर जळतंय. ते सर्व होऊन तर ते माझ्या घरापर्यंत आलं. 2-2:30 वाजता अध्यक्ष महोदय हा सगळा प्रकार बीड शहरामध्ये चालू झाला. सुभाष रोडवरतून व्यापाऱ्यांचे दुकान फोडण्यापासून, सर्व पक्षांचे कार्यालय फोडण्यापासून, जाळण्यापासून हा प्रकार चालू झाला. आणि असं लक्षात आलं हा पूर्ण प्रकार बघितल्यानंतर की वेल ट्रेनिंग आणि वेल प्लॅन हा प्रकार सगळा घडून आणला होता. महोदय, हा प्रकार चालू असताना तिथं पोलीसची एक गाडी माझ्या गेटच्या बाहेर उभी आहे आणि हे लोक आल्यानंतर ती पोलीसची गाडी ही बाजूला सरकली आणि पूर्ण 1 तास माझं घर जळत होतं. तो माझा लहान मुलगा वारंवार मला फोन करत होता की बाप्पा तुम्ही लवकर या, लवकर या, आपल्या घर जळतंय, आपल्या घरात बॉम्ब टाकतात.
जिल्ह्यामध्ये बीडमध्ये काहीतरी होण्याची शक्यता आहे अशी वॉर्निंग ऑलरेडी 3 दिवस आधी देण्यात आलेली होती. फायरिंग का नाही केलं? त्यांना जरब बसण्यासाठी पोलिसांनी किमान हवेत फायरिंग करायला पाहिजे होतं. मी स्वतः 7-8 वेळा फोन केला त्या डीएसपींना. डीएसपीनी मेसेज टाकला, किमान एकदा तरी फोन घ्यायचा. दुसऱ्या दिवशी फडणवीस साहेब SIT स्थापन करायला पाहिजे होती. ती स्थापन न करण्याचं कारण काय, हा दुसरा प्रश्न. हा पप्पू शिंदे हा एका राजकीय पक्षाचा अध्यक्षाचा भाचा आहे. या पप्पू शिंदे जो आहे त्याचे लागेबांधे कुणाशी आहेत?
आपण जे म्हणता की पोलिसांनी फायरिंग करायला पाहिजे होतं, कदाचित त्यावेळची परिस्थिती पाहून त्या ठिकाणी पोलीस तशा प्रकारचा निर्णय घेतात आणि जर सभागृहाची इच्छा असेल तर या संदर्भात 2 दिवसामध्ये आम्ही SIT स्थापन करू आणि SITला ही कारवाई त्या ठिकाणी देऊ. आपण पप्पू शिंदे बद्दलच का विचारलं? मी नावं सांगू आता, फोटो पण दाखवू, कोणाकोणासोबतचे कोण कोण लोक आहेत. याला राजकीय वळण देऊ नका जयंतराव. आता हे बा, हे सगळे फोटोग्राफ माझ्याकडे आहे, कोणाचा कोणासोबत कोण आहे, कुठला आरोपी कोणासोबत आहे. त्यामुळे या संदर्भात मी पुन्हा सांगतो, कुठलाही आरोपी त्याला सोडणार नाही म्हणजे नाही.